ही क्लिप स्पेसिफिक मराठीत करत आहो, कारण विदर्भात, महाराष्ट्रात हा प्रकार माहीत नाही. Hiims हॉस्पिटल म्हणजे काय? तर आता विश्वस्वरूपराय चौधरी यांनी त्याचं क्लॅरिफिकेशन केलं की असं हॉस्पिटल की ज्यामध्ये सर्वच प्रकारचे डॉक्टर असतात, आयुर्वेद, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, ॲलोपॅथी, योगासन वगैरे अशा प्रकारचे. आणि लोकांच्या याच्यावरनं अनुभवाला आलेलं आहे की जर फुकट दिलं तर कोणाला त्याची किंमत नसतं आणि म्हणून आपले नेचरोपॅथीचे किंवा हे डॉक्टरसुद्धा चांगले श्रीमंत व्हावेत म्हणून त्याची फीसुद्धा जबरदस्त ठेवतात आणि फी दिल्यावर लोकांना त्याचा फायदा पण होतो, फुकटचा फायदासुद्धा होत नाही. ती फी चांगली ॲलोपॅथीची एवढीच असते आणि त्याची गॅरंटी ती दिली जातं. तर अशा रीतीनं ह्या Hiims हॉस्पिटलमध्ये सर्व डॉक्टर एक मताने, एक विचाराने काम करतात. म्हणजे असा ॲलोपॅथीवाला म्हणत नाही की मी फार मोठा शहाणा आणि तुम्ही काही फार कमी. तर असे हे एक दिलसे काम करतात. आणि हे जे Hiims हॉस्पिटल आहे यांच्या स्थापनेमध्ये ही संत मंडळीसुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व जे प्रकार आहेत ते इथे दाखवलेले आहेत की Hiims हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे ट्रीटमेंट दिलं जातं. शिरोधारा वगैरे हा प्रकार जो आहे तो नंतर कुठले आजार कवर होतात ते दाखवलेलं आहे. आणि अशा रीतीनं, कारण कुठलीही पॅथी ही परफेक्ट नाही, ती टेम्पररीच आहे आणि बॅक टू नेचर या तत्वावर हे Hiims हॉस्पिटल काम करतात आणि हे एवढ्या प्रकारचे आजार त्यामध्ये सर्वच आजार दुरुस्त होतात. हे जे विश्वस्वरूपराय चौधरी आहेत यांनी सांगितलं की आमच्या हॉस्पिटलमध्ये सकाळी 8 ते संध्याकाळी 6पर्यंतच किचन चालू असतं. त्याच्यामुळे कित्येक आजार आपोआपच पेशंटचे कमी होतात. तर हे इथं घुटण्याचे आजार, डोळ्याचे आजार, शिरोधारा, पाठीच्या हड्डीचे आजार अशा प्रकारचे हे दाखवलेले आहे. इथं एनिमा वगैरे दाखवलेला आहे.
आणि देशाबाहेरचे अंदाजे आतापर्यंत 1000 पेशंट त्यांनी कव्हर केलेले आहेत. 4 लाख डॉक्टर याच्यामध्ये व्हर्च्युअली कनेक्टेड आहेत आणि 30 नोव्हेंबरला त्यांचं आता वर्कशॉप आहे ऑनलाईन.